नमस्कार मंडळी, मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्पिरिच्युअल जर्नी ट्रिपल एट. आणि आज तुमच्यासाठी एक छानशी रिडिंग घेऊन आलोय. तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद कोणत्या रूपाने तुम्हाला मिळत आहेत, असं मला जो मेसेज कनेक्ट होतोय की तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद, तुमच्या स्ट्रेंथ, तुमचा कॉन्फिडन्स, तुमचं ज्ञान आणि तुमच्याकडं येणारा जो पैसा आहे, श्रीमंती आहे, तुमच्या कुटुंबावर येणारे जे ब्लेसिंग्स आहेत खूप, आणि किंवा अचानकपणे आलेली एखादी गुड न्यूज, ह्या रूपाने तुमच्या आशीर्वाद, तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद तुमच्या फॅमिलीमध्ये येत आहेत. तर बघूया आपण तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद कोणत्या रूपाने तुमच्यावर येत आहेत, तुम्हाला मिळत आहेत आणि टॅरोज काय सांगतात तेही बघूया. चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद कोणत्या रूपाने तुम्हाला मिळत आहेत कमेंट करून सांगायचं. मला रिडिंग कशी वाटतेय पूर्ण रिडिंग ऐकल्यानंतर सांगायचं. <laughs> आणि thank you so much. तर तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद कोणत्या रूपाने तुम्हाला मिळत आहे, तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद, तुमचे जे कष्ट आहेत, तुम्ही जे कष्ट केलेले आहेत, तुम्ही जे कष्ट करताय, राबताय, खूप कष्ट करताय आणि म्हणजे दिवस रात्र फक्त कष्टातच सगळं वेळ घालवताय असं इथं हे दिसतंय. खूप कष्ट करताय, त्या कष्टाचं फळ जे आहे त्या कष्टाचं फळ मिळण्याची वेळ आली. तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद ह्याच रूपाने तुम्हाला मिळतात, फळाच्या रूपाने मिळतात. खूप हे श्रम आहे आणि ह्या श्रमाचं फळ जे तुम्ही मॅनिफेस्ट करताय की तुम्हाला हे जे कष्ट करताय ह्या कष्टातनं तुम्हाला जे पाहिजे, तुम्हाला जे तुम्ही जे मॅनिफेस्ट करताय, तुम्ही जे मागताय फळ, मी हे काम करतोय, मला प्रत्येक वेळी आपण एखादी गोष्ट फळ मिळण्याच्या अपेक्षेनं नाही करत, पण ते का कर्म करत असताना त्याचं फळ हे निश्चितच केलेलं असतं. तर तुम्हाला कोणती अपेक्षित आहे की यातून काय मिळालं, त्याच्या दहा पटीनं जास्त ते तुम्हाला तिथं देत आहेत आणि ह्याच आशीर् हाच आशीर्वाद तुमच्यावर येतोय. तुमच्या पूर्वजांनी तुम्हाला सक्षम केले कष्ट करण्यासाठी. तुम्ही असे दुबळे नाही आहात, तुम्ही खचलेले नाही आहात, तुम्ही तुमच्यामधला कॉन्फिडन्स कमी नाही आहे, तर तुम्ही खूप स्ट्रॉंग आहात, खूप खूप अशी उच्च लेवलची स्ट्रॉंग पर्सनॅलिटी तुम्ही आहात. आणि ह्या त्यामुळं तुमच्यातलं जे कष्ट करण्याची जी ताकद आहे, लकब आहे, खूप छान आहे. आणि त्यामुळंच तुम्हाला तुमच्या कष्टाचं फळ, बसल्या जागी फळ कुणीही देत नाही, बसल्या जागी तुम्हाला कोण आणून देणार नाही. तर हे हित कष्टाचं फळ हेच आहे जे तुमच्या कष्टाचं फळ तुम्हाला दिलं जाते. खूप प्रामाणिकपणे तुम्ही कष्ट केलाय, स्वतःच्या बिझनेसमध्ये असू दे, कामामध्ये असू दे, नोकरीमध्ये असू दे, घरामध्ये असू दे किंवा कुठेही एखाद्याची मदत करण्यामध्ये असू दे, सगळ्यातच तुम्ही अगदी प्रामाणिकपणे कष्ट करताय आणि म्हणूनच त्या कष्टाचं फळ तुम्हाला इथं दिलं जातंय. आणि पेज ऑफ वॉन्ड्स, तर तुम्हाला आता स्वतःवर स्वतःवर खूप असा अभिमान वाटेल, अभिमान इतकं तुमच्या पूर्वजाचे आशीर्वाद तुम्हाला मिळत आहेत की स्वतःचा अभिमान, तुमच्या कष्टाचं फळ तुम्हाला मिळते. आजपर्यंत ज्या कष्टाचे तुम्ही कधीही नाही, जे मिळालं त्यात तुम्ही सुखी मांडला, स्वतःला समाधानी मांडला, कधीही खूप मोठं मला एवढंच काही तक्रार तुम्ही कधीच केली नाही. किती पण कितवं पण हे असू दे, किती पण तुमच्या आयुष्यात स्ट्रगल आला, हे झाले, अडथळे आले, जे तुम्ही कष्ट करताय त्या प्रमाणात तुम्हाला मोबदला मिळाला नाही तरी सुद्धा तुम्ही तक्रार कुणाकडेच केली नाही. तर तुम्ही विना तक्रार जे हे सगळे कष्ट तुम्ही केले त्या तक्रारीचंच त्या कष्टाचंच फळ तुम्हाला म्हणून हे इथं मिळतंय. समाधानी होत आहे, स्वाभिमान तुमच्यातला उच्च कोटीचा आहे, खूप तो स्वतःला प्राऊड फील करताय. इथं आपण कसं म्हणलं जातं की स्वतःची पाठ स्वतः थोपटता येत नाहीये, शाबासकी देता येत नाही, पण इथं शाबासकी तुमचे पूर्वज तुम्हाला देतात, कारण खूप कठीण काळातून, खूप कठीण कष्टातून तुम्ही इथपर्यंत आलेले आहात, म्हणूनच तुमचे पूर्वज तुम्हाला आशीर्वाद देत आहेत आणि इलेव्हन इलेव्हन ब्लेस ब्लेसिंग्स देत आहेत. ज्यांचं घराचं स्वप्न आहे ते घराचं स्वप्न पूर्ण होतं, एक तोरण बांधताय, यशाचं, कीर्तीचं, मानसन्मानाचं तोरण बांधताय, यशवंत व्हा असा आशीर्वाद तुमचे पूर्वज तुम्हाला देत आहेत. आणि ह्याच रूपानं तुमच्या तुमच्यावर त्यांचे आशीर्वाद येत आहेत की तुम्ही जर तुमच्या घराचं स्वप्न असेल किंवा विवाहामध्ये सुद्धा ज्यांच्या घरामध्ये विवाहासाठी खूप वेळ लागतोय असे काही हे असतील तर तिथं सुद्धा म्हणजे विवाह जुळण्याचे सुद्धा आशीर्वाद आहेत, ब्लेसिंग्स आहेत. आणि घराचं स्वप्न मला इथं खूप हे होते की घराचं स्वप्न सुद्धा तुमच्या लवकरच पूर्ण होतंय, हे सुद्धा तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद या रूपानेच. आणि ते ते तुमचं घर म्हणजेच तुम्हाला दिलेला तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद आहे, आशीर्वाद आहे या रूपानेच तुम्हाला ते मिळणार आहे. कारण त्यामध्ये सुख आहे, समाधान आहे, शांतता आहे, प्रेम आहे, माया आहे, दानधर्म आहे, ब्लेसिंग्स आहेत, हे सगळं त्याच्यामध्ये आहे आणि ते तुम्ही डिझर्व करता. म्हणूनच ते आशीर्वादाच्या रूपाने, याच आशीर्वादाच्या रूपाने ते तुमच्या आयुष्यात अबंडन्स, सुख समृद्धी येते. आणि तुमच्या कष्टाचं कुठंतरी इथं हे जे मागितला किंवा जे समाधानी वृत्तीने फक्त कष्ट करत राहाल राहिला विना तक्रार, त्याचंच फळ हे इथं दिलं जातंय. आणि आता खूप हे ना खूप फास्टली प्रगती तुमच्या आयुष्यात होते, खूप फास्ट अशी प्रगती तुमच्या आयुष्यामध्ये होते. नाईट ऑफ वॉन्ड्स आहे इथं, म्हणजे तुम्ही आता इतक्या फास्टली जिथं तुम्ही अगदी म्हणजे मला इथं असं दिसेल की इतकं कष्ट तुम्ही केले की अगदी असा बिझनेस असेल जो डबघाईला आलाय, खूप तुम्ही त्यात राबला, कष्ट केलाय, पैसा तुमचा खूप इन्व्हेस्ट केलाय. मला इथं दिसते की तुम्ही ह्याच्यामध्ये खूप पैसा तुमचा इन्व्हेस्ट केलाय, पण ज्या प्रमाणात तुम्हाला त्याच्यामध्ये त्याच्यामधनं इन्कम हवं होतं ते ते इन्कम तुम्हाला इथं मिळालेलंच नाही आहे. किंवा एखादा तुम्ही असं काही करताय की ज्यामधून तुम्हाला बेनिफिट काहीच मिळत नाही आहे, तर इथं तेच ते खूप वेगाने तुमच्या आयुष्यात हे सगळं जे तुम्हाला पाहिजे होतं ते बेनिफिट्स असतील, जे तुमच्या आयुष्यात येणारे ब्लॉकेजेस असतील ते सगळे निघून जाऊन खूप फास्टली तुमच्या आयुष्यात प्रगतीचा जो रस्ता आहे, प्रगतीचे रस्ते आहेत ते उघडले जात आहेत आणि हे घराच्या रूपाने तुमच्या तुमच्या आयुष्यात आशीर्वाद येत आहेत. जे स्वप्न, जो बिझनेस तुम्ही असा वाटत होता की डबघाईला आलाय, खूप कष्ट करताय, तर अचानकपणे मिरॅकल्सच्या रूपाने ते तुमच्या तुमच्या ह्याच्यातले जे स्वप्न आहेत तुमची त्या बिझनेसबद्दलची आणि जे तुम्ही कष्ट केलेले आहेत आणि तरीही त्यामध्ये फळ मिळत नव्हतं, तर ते तुमच्या आयुष्यात ते बदल होत आहेत आणि ते ब्लेसिंग्स तुम्हाला ते देत आहेत. तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद याच रूपाने तुमच्या आयुष्यात येत आहेत की तुम्हाला तुमच्या कष्टाचं फळ मिळतंय, तुमच्या कष्टाचं फळ तुम्हाला इथं दिलं जातंय. आणि ॲक्शन, इथंही नाईट ऑफ वॉन्ड्स आहे आणि इथंही ॲक्शन आहे. तर इथं तुम्हाला हे ॲक्शनचं कार्ड आहे. तर ॲक्शनचं कार्ड म्हणजे तुम्हाला आता थांबायचं नाही आहे असं इथं तुम्हाला सांगितलं जात आहे. तुम्हाला थांबायचं नाही. जर तुम्ही थांबला तर तुमच्या हातून ती संधी निघून जाईल. तुम्हाला थांबायचं नाही आहे. जी संधी तुमच्याकडे आलेली आहे, जी ऑपॉर्च्युनिटी तुमच्याकडे आलेली आहे, स्वतःला सिद्ध करायचं, स्वतःला दाखवून द्यायचं की म्हणजे स्वतःच्या नजरेतही स्वतःला खूप कणखर असं एक स्वाभिमानी व्यक्तिमत्व असं तुम्ही आहात. आणि तसंच तुमच्या पूर्वजांच्या आशीर्वाद त्याच रूपाने येतात की स्ट्रेंथ तुमची वाढते, तुमच्यातला स्वाभिमान, तुमच्यातला आत्मसन्मान वाढते. आणि ह्यासाठी तुम्हाला ॲक्शन घ्यायची आहे. तुम्हाला लो एनर्जीमध्ये थांबायचं नाही आहे, राहायचं नाही आहे. मी किती कष्ट करू, मी किती कष्ट केले, मी क मला काय मिळत नाही, ह्या ह्याच्यामध्ये तुम्हाला राहायचं नाही. जे दिलंय, जे मिळतंय ते परमेश्वरानं तुम्हाला यशस्वी होण्यासाठी दिलेलं आहे. पूर्वजांनी तुमच्या त्यांच्या आशीर्वादानं तुम्हाला दिलेलं आहे आणि म्हणूनच ते तुमच्याकडे येतंय. तर ते तुम्हाला इथं दिलं जात आहे आणि तुम्ही खूप ब्लेस्ड आहात. ॲडव्हेंचर्स, खूप साहसी आहात. मी तुम्हाला तेच म्हणलं इथं, खूप साहसी आहात, स्वतःवर विश्वास आहे आणि म्हणूनच तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद ह्याच रूपाने येत आहेत. तुमच्यातलं साहस, तुमच्यातली ॲक्शन घेण्याची, तुमच्यातली जिद्द, धाडस, स्ट्रेंथ, हे तुम्ही कुठंतरी ॲक्शन घेत नव्हता, थांबत होता की काय होईल किंवा एखादं नुकसान झालं तर तो पुढं काय होईल असं ह्या भीतीने तुम्ही पुढचं पाऊल टाकत नव्हता. तर त्या तेच तुमच्या पूर्वजांचं ह्याच रूपाने तुम्हाला आशीर्वाद मिळत आहेत की तुम्ही आता ॲक्शन घेताय, तुम्ही पुढं जाताय, झपाट्याने पुढे जाताय, तुम्ही थांबत नाही आहात, खूप वेगाने तुम्ही कष्ट करताय, श्रम करताय. जे ऑब्स्टेकल्स आले, जे ब्लॉकेजेस आले, जे संकट आले त्याच्यावर मात करून तुम्ही पुढे चाललेले आहात आणि त्याचीच स्ट्रेंथ तुम्हाला देत आहेत की जे आले ना, घेतलंय ते सगळं संपवून देऊन सगळ्यांचं सगळं हे करून रिकामं तुम्ही पुढं जायचं आहे, पुढं जायचं आहे. ह्यासाठी तुम्हाला इथं आशीर्वाद दिले जात आहेत की कोणाच्याही ह्याच्याखाली तुम्ही राहायचं नाही आहे. तुम्हाला तुमचं स्वतःचं एक अस्तित्व निर्माण करण्याची एक जिद्द आणि धाडस, तुमच्यामधले जिद्द, कॉन्फिडन्स कुठेतरी लो झाला होता, कमी झाला होता, तर त्यां तोच कॉन्फिडन्सच वाढतोय आणि त्याच आशी तोच आशीर्वाद, त्याच रूपाने तुम्हाला तो आशीर्वाद दिला जातोय. आणि फोकस, फोकस हलला होता तुमचा, तुमचा फोकस हलला होता, तर तो फोकस तुमचा पुन्हा एकदा तुम्ही फोकस करताय तुमच्या कामावर, तुमच्या कामावर जो तुमचा बिझनेस असेल, काम असेल, तुमची नोकरी असेल, फॅमिली असेल, सगळ्यावर तुम्ही अगदी फोकस करताय. ज्या गोष्टींना प्राधान्यानं तुम्ही प्राधान्य दिलं पाहिजे जिथं म्हणजे तिथं तुमचं दुर्लक्ष होत होतं, ज्या गोष्टीवर तुम तुम्ही प्राधान्यानं लक्ष दिलं पाहिजे तिथं तुमचं दुर्लक्ष होत होतं आणि त्यामुळंच काही गोष्टी अशा ढासळल्या गेल्या, ब्लॉकेजेस आले, सगळं आहे एक चुकत गेलं की सगळं ढासळतं, तसं झालं. टॉवर मुवमेंट तुमच्या आयुष्यात आल्या कारण फोकस चुकल्यामुळं. तर आता तो फोकस तुमच्यामध्ये येतोय, फोकस तुमच्यामध्ये येतोय आणि जी टॉवर मुवमेंट तुमच्या आयुष्यात आली, जिनं तू उद्ध्वस्त केलं सगळं, जे तुम्ही मिळवलेलं होतं, जे तुम्ही तुमच्याजवळ होतं ते सगळं म्हणजे टॉवर पूर्ण ते हादरवलं, सगळं संपल्यासारखी अशी अनुभूती तुम्हाला आली असेल, क्षणभर आली आणि त्या क्षणा त्या क्षणभराच्या अनुभूतीनंतर दुसरा क्षण असा आलाय की तुम्हाला असा मोठा एक पर्वतासारखं तुमचं यश वरती आलंय आणि तुम्हाला यशस्वी केले. असाच तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद तुमच्यावर येतोय, म्हणजे कुठंही ते तुम्हाला थांबू देणार नाही, ढासळू देणार नाहीत, असा इथं हा मेसेज आहे. तुमच्या पूर्वजांचा हाच आशीर्वाद तुमच्यावर आहे की ते तुम्हाला ढासळू देणार नाही, ते तुम्हाला थांबू देणार नाहीत, ते तुम्हाला खूप पुढं घेऊन जाणार आहेत, कारण त्यांचा आशीर्वादच हा आहे. त्यांचे तुम्ही खूप म्हणजे तुमच्या फॅमिलीमध्ये त्यांचं तुमच्यावर खूप ब्लेसिंग्स आहेत. तर ही अशी सोल आहे, जे जे ही रिडिंग ऐकतायत त्यांच्याशी रिडिंग नक्की रेझोनेट होते, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मिरॅकल्स, मी काय म्हटलं, तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद कोणत्या रूपाने तुम्हाला येतात. एक असा टॉवर आला क्षणभराचा ज्याने सगळं ढासळलं, पण दुसऱ्या क्षणी एक असा अशी टॉवर मुवमेंट आयुष्यात झाली जिनं पर्वतासारखं यश, कीर्ती, उत्साह, मानसन्मान वाढवला आणि तेच मिरॅकल्स तुमच्या आयुष्यात होत आहे. हेच आशीर्वाद तुमच्यावर येतात आणि हे मिरॅकल्स तुमच्या आयुष्यात येत आहेत. जे ढासळलं, जे टॉवर मुवमेंट आली ती संपली आहे, तिचा एंड झालाय, पण त्यात सुद्धा तुमच्यातलं साहस, तुमच्यातली शक्ती, तुमचा त्यांच्यावरचा विश्वास हे तुम्ही ढाळू दिलं नाही, तुम्ही ढासळू दिलं नाही, तुम्ही खंबीरपणे उभे राहिला आणि अगदी सूर्यप्रकाशाची जशी किरणं बाहेर येतात तशी तुमच्यातली ऊर्जा, तुमच्यातलं यश, तुमचं एक नाविन्य जे आहे तुमच्यातलं ते बाहेर यायला लागलं. तुम्ही थांबला नाही, तुम्ही खूप प्रयत्न केले किंवा पुढं जात राहिला, शांतपणे पुढं जात राहिला, संयमानं पुढं जात राहिला, म्हणूनच हे तुमच्या आयुष्यात आता मिरॅकल्स होत आहेत. तुमचा नावलौकिक होतोय, मान सन्मान वाढतोय, तुमच्यातली शक्ती वाढते, शक्ती रूपानं, साहसानं, प्रेम आणि प्रेमाची, ज्ञानाची, भक्तीची, शक्तीची वृद्धी इथं होते आणि हेच तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद याच रूपाने तुमच्याकडं येत आहेत. अशी फुलपाखरासारखी तुमची एनर्जी आहे, पक्ष्यांसारखी स्वच्छंदी एनर्जी तुमची आहे, आनंदी राहणार आहात.
आनंदी राहणार आहात, आनंदी राहताय. खूप विश्वास आहे स्वतःवर आहे, परमेश्वरावर आहे, पूर्वजांवर आहे. तुमच्या पूर्वजांचं जे काही तुमचे तुमच्या घरामध्ये जे हे आहे कुटुंबाचं ते ते तुम्ही अगदी तुम्ही ते करताय, अगदी ग्रॅटिट्यूड पे करताय. पूर्वजांना ग्रॅटिट्यूड पे करावं हे मी तुम्हाला म्हणजे माझ्या पहिल्या रिडिंग्सपासून मी सांगते. जितकं तुम्ही ग्रॅटिट्यूड पे कराल, thank you म्हणाल, तितकं तुमच्या आयुष्यात अबंडन्स येईल आणि त्याची सुरुवात आयुष्यात तुमच्या झाली आहे असं मला एक इंट्युशन्स येतात की त्या अबंडन्सची चा दरवाजे उघडण्याची सुरुवात झालेली आहे. आणि जर कर्मा रिलीजिंग बघा, हे तुमच्या आयुष्यात जो असला ड्रामा चालू होता, जो तुम्हाला स्तब्ध केलेलं होतं, त्यांना तुम्हाला विस्कटल्याचं एक हे आणलं, तुम्हाला तुमची एनर्जी डाऊन करण्याचा प्रयत्न केला, ते सगळं झालं. पण आता तुमच्या आयुष्यात तुमच्या सगळ्या लाईफमध्ये एक गुड एनर्जी एंटर करते. खूप मी तुम्हाला तेच म्हणलं, आली आहे अबंडन्सची सुरुवात झाली, एक दरवाजा उघडलेला आहे आणि आता तुम्ही तुमच्या त्या पाथवर, त्या रस्त्यावर तुम्ही तो क्रिएट करताय, तुमचा रस्ता, तुमचं नाव तुम्ही क्रिएट करताय. आता क्रिएटिव्हिटी तुमच्यातली वाटते, आता ना फक्त पुढं जाताय तुम्ही. हे कर्मात सगळे तुमचे संपले, ते कर्माची परीक्षा सुरू होती, त्यामुळं तुमच्या आयुष्यात इतकं स्ट्रगल लाईफ आला आणि इतकं तुम्हाला त्रास झाला आणि इतकं त्यामुळेच तुमच्या आयुष्याची एक घडी विस्कटली, विस्कटली घडी पुन्हा एकदा बसतीये, पुन्हा एकदा ती घडी बसते, सगळं व्यवस्थित होते. त्यामुळेच ह्या तुमच्या पूर्वजांच्या आशीर्वादामुळेच. Thank you. आणि divine ऑर्डर आहे. आता जे तुम्ही फील कराल तो आनंद वेगळा आहे, तो उत्साह वेगळा आहे, ते प्रेम वेगळं आहे. त्यामध्ये तुम्हाला क्षणाक्षणाला जाणवेल की तुमच्या पूर्वजांचा तुमच्यावर आशीर्वाद आहे. खूप असे स्ट्रॉंग सोल असणार आहे तुमचे पूर्वज, ज्यांनी तुम्हाला इतकं सक्षम केलं किंवा त्यांच्या ज्ञानामुळे तुम्ही इतके तुमचा औरा म्हणा किंवा तुमची पर्सनॅलिटी इतकी उभरून बाहेर आली. तर असे परमेश्वराचा आशीर्वाद आहे तुमच्यासाठी. खूप महत्त्वाचा लेसन अनफोल्ड होतोय, झालेला आहे अनफोल्ड तुमच्यासाठी की ज्या वेळा टॉवर मुवमेंट आयुष्यात येते, ज्या वेळा सगळं संपतं किंवा ज्या वेळा आपल्या हातात काहीच नसतं, आपल्याजवळ काहीच नसतं, त्यावेळेला आपल्याजवळ कोण आहे. आणि ज्या वेळेला आपण कष्टाने आणि स्वतःच्या परमेश्वराच्या पूर्वजांच्या विश्वासावर आपण पुढे जातो की आपल्या हातून आपण कोणताही तुम्ही काय जे काही केलं ते चुकीच्या उद्देशाने ते चांगल्या ह्यानं केलं आणि त्यामुळं तुमच्या आयुष्यात होणारे जे उच्च जे सगळं हे आहे ते वाढायला लागतं. आणि तेच तुमच्या पूर्वजांवर तुम्ही विश्वास ठेवला, परमेश्वरावर विश्वास ठेवला, म्हणूनच हे सगळं व्हायला लागले. ह्या ह्याच्यामध्ये तुम्हाला तेच सांगतायत, divine ऑर्डर देत आहेत तुम्हाला की जो लेसन तुम्ही मागच्या तुमच्या पास्टमध्ये जो तुम्ही घेतलेला आहे, ज्या सगळ्या टॉवर मुवमेंट आल्या, जी लोकं सोडून गेली, ज्यांनी तुम्हाला मदत केली किंवा जे तुमच्यासाठी मदतीसाठी उभे राहिले, कुठं डोनेट केलं पाहिजे, कुठं सेव्हिंग केलं पाहिजे, कुणाला साथ दिली पाहिजे, कुणाला मदत केली पाहिजे, कुणाबरोबर कुठं न्याय केला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पास्टमध्ये दाखवल्या गेल्या. आणि म्हणूनच तुमच्यासाठी हा लेसन अनफोल्ड जो झाला तो त्याचसाठी की तुम्हाला फक्त उभं करायचं होतं, म्हणूनच तो लेसन तुमच्या आयुष्यात उघडला गेला, दाखवला गेला. आणि स्ट्रेंथ, मी तुम्हाला तेच म्हटलं, तुम्हाला ही स्ट्रेंथ का दाखवली, ही तुमच्यातली स्ट्रेंथ आहे. मूव्ह बॅक टू होलनेस, ही तुमच्यातली स्ट्रेंथ, तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद कोणत्या रूपाने तुम्हाला मिळत आहे, तर तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद तुमच्या स्ट्रेंथच्या रूपाने, कॉन्फिडन्सच्या रूपाने तुम्हाला मिळत आहे. मी तुम्हाला पहिलंच वाक्य सांगितलं आहे की तुमच्या स्ट्रेंथ, तुमच्यातली आग जी आहे, आतली जी ज्वालामुखी जो आहे तो कुठंतरी शांत झालं होतं. कारण जे जे विस्कळीत सगळं झालं, कुठंतरी सगळं हे झाल्यासारखं असं तुम्हाला झालं की आता म्हणजे था कुठलीच दिशा दिसत नव्हती, दार दिसत नव्हतं उघडं, तर अशामध्ये तुमची स्ट्रेंथ कमी झाल्यासारखी तुम्हाला वाटली असेल, पण इथं नक्कीच नाही. तुमची स्ट्रेंथच्या रूपानेच तुमचे पूर्वज तुम्हाला आशीर्वाद देत आहेत. खूप तुमचं सगळं हे विस्कटलेलं होतं ते सगळं पुन्हा एकदा एकत्र करून छान पद्धतीने त्याचं सेटअप मॅनेजमेंट जे आहे ते तुमचे पूर्वज करतायत, ते तुम्हाला त्याच रूपाने आशीर्वाद देत आहेत की तुम्ही जो विश्वास ठेवला, परमेश्वरावर ठेवला, पूर्वजांवर ठेवला, स्वतःवर विश्वास ठेवला, पुढं गेला शांतपणे, संयमानं आणि अगदी समर्पणानं पुढं गेला, त्याचंच फळ तुम्हाला इथं तुमच्या पूर्वजांच्या आशीर्वादाने दिलं जाते. आणि thank you Krishna. मी काय म्हणलं तुम्हाला, तुमच्या पूर्वजांचा, आणि बघा कार्ड <laughs> असे कार्ड्स येत असतात. आणि thank you so much. तर हे तुमच्या पूर्वजांचा तर आशीर्वाद आहेच, पण महादेवांचा आणि कृष्णा श्रीकृष्णांचा आशीर्वाद तुमच्यावर आहे. इतकं छान अशी रिडिंग आहे. तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद कोणत्या रूपाने तुम्हाला मिळत आहेत, तर भक्ती, तुमच्या पूर्वजांमध्ये असे भक्तीचं तुमच्या फॅमिलीमध्ये वातावरण आहे, तर ती भक्ती जी स्पिरिच्युअल तुमची तुमचे जे गायडन्स असतात, जे मेसेजेस असतात, जे इंट्युशन्स तुम्हाला येतात, तुम्ही काय वाचत असाल, ग्रंथ वाचत असाल, पुस्तक वाचत असाल, त्यामधून जे मेसेजेस तुम्हाला येतात त्या मेसेजेसवर विश्वास ठेवून तुम्ही पुढे आलाय. आणि इतक्या मोठ्या टॉवर मुवमेंटमध्ये सुद्धा तुम्ही हलला नाही, तुमची मुळं हलली नाही, तुम्ही एक नवीन टॉवर निर्माण केला जो भक्तीचा आहे. जो टॉवर तुमच्या आयुष्यात, जी टॉवर मुवमेंट तुमच्या आयुष्यात आली, जी ढासळली गेली, ती कमकुवत होती, पण नवीन टॉवर जो तुम्ही उभं केला तो भक्तीच्या भक्तीचा जो पाया आहे, ज्याचं मूळच भक्ती आहे, रूढ चक्रा, ग श्री गणेशांचा आशीर्वाद, आणि ते मूळच भक्तीचं आहे. आणि त्या भक्तीच्या आधारावर तुम्ही नव्या टॉवरची एक उभारणी जी तुम्ही केली, त्या टॉवर टॉवर मुवमेंट, आणि ती म्हणजे तुमच्या पूर्वजांचा आणि श्रीकृष्णांचा आणि महादेवांचा आशीर्वाद आहे, कारण त्यांच्या आशीर्वादाशिवाय भक्तीचा टॉवर उभा राहू शकत नाही. आणि या भक्तीच्या टॉवरची मूळच म्हणजे the spiritual journey triple eight. आणि ही जी सोल फॅमिली आहे ही या भक्तीचंच मूळ आहे. ह्या भक्तीचा जो टॉवर आहे हा असाच वरती जाणार आहे, जो भक्तीने आणि शक्तीने भक्तीने आणि शक्तीने उभा आहे. आणि ह्या भक्तीची आणि शक्तीची जोड तुम्हाला आहे आणि पूर्वजांचा आशीर्वाद आहे इथं, म्हणूनच हे सगळं होतंय. आणि लॉर्ड शिवा महादेव तुम्हाला सांगतायत की हा जो आशीर्वाद आहे, मी तुम्हाला इथं ह्या ह्याच्यात ते सांगितलं की टॉवर हलला गेला जो कमकुवत होता, पण हा जो भक्तीचा टॉवर असा जो उभा राहिलाय की या भक्तीच्या टॉवरपाशी असा पर्वतासारखा तो उभा राहिला, हिला हलवणं कोणी शक्य नाही. हा टॉवर नाही, हा आता पर्वत उभा राहिलेला आहे. आणि ह्या पर्वताला उभं ह्या पर्वताला आता धक्का लावणं ही कुणालाही शक्य नाही आहे. त्यामुळे हा पर्वत जो आहे तो यांचा आहे, यांच्या आधारावर उभा आहे. तुमचा जो पर्वत आहे तो यांच्या आधारावर आता उभा राहिलेला आहे. त्याचं मूळ जे आहे ते भक्ती आणि शक्ती आहे आणि याच्यावर तुम्ही हा पर्वत उभा केलेला आहे. आणि हेच ह्यांच्याच आशीर्वादाच्या ह्या रूपानं तुम्हाला सगळे हे असे आशीर्वाद पर्वताच्या रूपाने असं brahmand आनी शिवशक्ती समर्पण स्ट्रेंथ हे सगळं तुम्हाला इथं दिलं जातंय, ह्यांच्या रूपानेच तुम्हाला दिलं जातंय. तुम्ही आता फक्त, कारण तुमचं इथं तुम्हाला तोच मेसेज दिला जातोय, तुमच्या पूर्वजांचा आणि श्रीकृष्णांचा महादेवांचा हाच मेसेज तुमच्यासाठी ह्या पूर्ण रिडिंगमध्ये आहे की तुमचा जो ढासळलेला टॉवर आहे तो सगळा काढून तिथं एका नवीन पर्वताची उभारणी झाली आहे. तुमचं मूळ जे आहे त्या पर्वताचं जे मूळ आहे ते घट्ट झालेलं आहे. आता तुम्ही वरती जायला तुम्ही तयार आहात, तुम्ही ह्या भक्तीच्या ह्याच्यामध्ये स्टँडअप होण्यासाठी तयार आहात आणि त्या तुम्हाला आता पुढं जायचं आहे. तुम्हाला तुमच्या जे तुम्ही कर्म करताय त्या कर्मावरच तुम्हाला पुढं जायचं आहे. इकडं तिकडं कुठं हे करायचं नाही, फक्त तुम्ही स्टेप बाय स्टेप पुढं जायचं आहे. त्यातमध्ये तुम्हाला ज जो जे म्युझिक हवं आहे, जे रिदम, ताल, सूर ते सगळं ते देत आहेत. ज जे सगळं गायडन्स आहे, कमिटमेंट आहे, प्रेम आहे, माया आहे, मदत आहे आणि सगळं जे तुम्हाला सपोर्ट आहे तो सगळा यांच्याकडून आहे, कारण याचं मूळच हे आहेत. आणि त्यामुळं तुम्हाला आता फक्त आणि फक्त वरती जायचं आहे, आता तुम्हाला थांबायचं नाही असं इथं तुम्हाला सांगितलं जातं. आणि तुमच्या पूर्वजांचे हेच आशीर्वाद तुमच्यासाठी आहेत. खूप छान आणि मोठे मेसेजेस आले. रीडिंग सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघत जा, म्हणजे त्याचा भावार्थ सुरुवात काय आहे आणि त्याचा शेवट शेवट काय आहे, तुम्हाला कोणता मेसेज द्यायचा आहे तो शेवटी क्लिअर होतो. तर नक्कीच thank you so much. मला रीडिंग कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच छानशा रीडिंगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. हर हर महादेव. जय श्रीकृष्ण. Radhe Radhe. Thank you so much.